तापी पात्रामध्ये एक मुलगा त्या ठिकाणी या उत्खननामुळे जो खड्डा झालेला होता निर्माण तो झाला, याबाबतची घटना कदाचित आपल्याला माहितीच असेल. ते मी त्याचे वडील त्या मुलाचे. कलेक्टर साहेबांनी जो आदेश केला केलेला होता, लिलाव काढल्यानंतरचा जो आदेश होता त्या आदेशाप्रमाणे करार झाला पाहिजे आणि तो करार झाल्यानंतर या लिलावधारकांना त्या वाळूचा जो काही घाट आहे त्याचा ठे ताबा दिला गेला पाहिजे आणि त्यानंतर त्याने उत्खनन केलं पाहिजे. आता आपण जर पाहिलं, महाशय जिल्हाधिकाऱ्यांचा जो आदेश आहे त्याच्या सतरा नंबरची अट जर आपण पाहिली साहेब, सतरा नंबरची अट जर पाहिली तर याच्यामध्ये लिलावधारकाने स्वतःच्या खर्चाने भूमी अभिलेख यांच्याकडून या वाळू घाटाचं मोजणी करून सीमांकन निश्चित केलं पाहिजे, त्याच्या दोन नकाशाच्या प्रती दिल्या पाहिजेत आणि ते सीमांकन निश्चित केल्यानंतरच त्याला आपल्या महसूल खात्याने त्या वाळू घाटाचा ताबा दिला पाहिजे. आणि नगरसेवक दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेमध्ये मी काम करतो. या धुळे जिल्ह्यामध्ये जे काही वाळूचे ठेके देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कराराची आणि कायद्याची पूर्तता न करता हे ठेके वाळू माफियांना देण्यात आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कुठल्याही वाळू ठेक्याचा, कुठल्याही वाळू घाटाचा जर ताबा ठेकेदाराला द्यायचा असेल तर त्याचं भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणी करून सीमांकन करून घेणं आवश्यक असतं आणि त्याच्यानंतर कराराचा करार करून ताबा त्या ठेकेदाराला दिला जातो. पण वास्तविक जर आपण पाहिलं तर ह्या महत्त्वाच्या अटीचा भंग करण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचं सीमांकन आणि मोजणी भूमी अभिलेख कार्यालयातून करण्यात आलेली नाही आणि जे संबंधित ठेकेदार आहेत ते बेकायदेशीरपणे वाळू उत्खननाचं काम करतायत, आपल्या सीमा सोडून करतायत. त्याच्यामुळे दुर्दैवाने अक्कडशा गावामध्ये उपरपिंडच्या ठेकेदारानेही त्याची सीमा सोडून अक्कडशा गावामध्ये जे उत्खनन केलं त्याच्यामुळे सत्तर ऐंशी फूट खोल खड्डा निर्माण झाला आणि त्याच्यात एकोणावीस वर्षाच्या एक तरुण विद्यार्थ्याला आपला आपला जीव गमवावा लागला. आणि ह्या सगळ्या बाबीची दखल न्यायालयाने घेत सगळ्या महसूल अधिकाऱ्यांविरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिला. न्यायालय सगळ्या प्रकारची दखल घेते, परंतु दुर्दैवाने कलेक्टर साहेब म्हणा, महसूल अधिकारी म्हणा किंवा तहसीलदार म्हणा हे दखल घ्यायला तयार नाहीत. आणि हे संपूर्ण प्रकरणाचं आम्ही स्वतः इन्व्हेस्टिगेशन आणि चौकशी करून कागदपत्र गोळा केलेले आहेत आणि हे प्रकरण आम्ही हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आणि हरित लवाद जे काही आहे केंद्र शासनाच्या याच्यापर्यंत घेऊन जाणार आहोत. परंतु वाळू माफियांवर तूर्त जिल्हाधिकारी साहेब काहीतरी कारवाई करतील या अपेक्षेने आम्ही आज त्यांना हे निवेदन दिलेलं आहे.
Okay okay.